बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. नमस्कार, मी स्वप्नाली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना घेऊन आली आहे ते म्हणजे गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. आज आपण आलेलो आहोत दीपाली पार्कच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी आणि सर्व जे मंडळाचे अध्यक्ष आणि सगळे काही मंडळी आहेत ते इथे आजूबाजूला आपल्या उभे आहेत. आपण लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला सर्वप्रथम गणपती बाप्पाचं दर्शन करण्याचा प्रयत्न करूया. हा आहे आपला गणपती बाप्पा, दीपाली पार्कचा राजा. सुंदर असं मोहक रूप. या मंडळाचं या वर्षी दुसरं वर्ष आहे आणि खूप सुंदर अशी सजावट इथे केलेली आहे. तुम्ही सुद्धा जर गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी घराबाहेर पडणार असाल तर एकदा दीपाली पार्कचा राजाला नक्कीच भेट द्या. खूप छान असं दर्शन तुम्हाला आपण लाईव्हच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करत आहोत. दीपाली पार्क हा खूप सुंदर असा परिसर आहे आणि त्याचबरोबर गणपती बाप्पाचा नेहमी इथे आशीर्वाद राहो अशीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया, गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करूया. आता या ठिकाणी मंडळाचे जे अध्यक्ष आहेत, जे नागरिक आहेत, जे सदस्य आहेत आणि काही चिमुकली मुलंही आहेत, तर त्यांनाही आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार सर, आपलं नाव?
नमस्कार. माझं नाव विजय रमेश राणे, मी मंडळाचा अध्यक्ष आहे.
तर दुसरं वर्ष आहे मंडळाचं, कसं मनोगत असणार आहे, काय उपक्रम आहेत?
उपक्रम म्हणजे महिलांसाठी एक हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवला आहे आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महाभंडारा असतो, म्हणजे महाप्रसाद असतो आणि 2,500-3 हजार पब्लिक येते भंडाराला.
दीपाली पार्क हे नाव सगळ्यांनाच माहिती आहे. खूप छान असा परिसरही आहे इथला आणि खूप जुनं दीपाली पार्क म्हणून ओळखलं जाणारा हा जो विभाग आहे तिथलं दुसरं वर्ष आहे या मंडळाचं. तर उपाध्यक्ष साहेब आपल्यासोबत आहेत. सर, आपलं नाव?
माझं नाव सचिन शिवाजी हांडे.
तर काय मनोगत असेल, कसं वाटतंय गणपती बाप्पा बसवलाय, दुसरं वर्ष आहे,
गणपती बाप्पा पहिलं वर्ष थोडं आम्हाला कठीण गेलं, पण दुसरं वर्ष नागरिकांचा भव्य दिव्य असा रिस्पॉन्स जास्त आहे.
रिस्पॉन्स आहे.
आणि उद्या महिलांसाठी आम्ही कार्यक्रम ठेवला आहे, मेणबत्ती स्पर्धा म्हणून ठेवले, ज्याच्या जास्त मेणबत्त्या पेटवण्यात येतील त्याला आम्ही आकर्षक अशी भेटवस्तू देऊ. त्याच्यानंतर लहान मुलांसाठी आम्ही चमचागोटी स्पर्धा आयोजित केली आहे, ती पण उद्या संध्याकाळी 5 वाजता आयोजित केली आहे. त्याच्यानंतर आमचा 15 तारखेला सत्यनारायणाची महापूजा व भंडारा आयोजित केलेला आहे. विभागातील सर्व नागरिकांना आम्ही जाहीर तुमच्यातर्फे आपल्या बदलापूर माध्यमांतर्फे जाहीर आवाहन करतो की आम्ही 15 तारखेला महाप्रसाद व भंडारा आयोजित केले आहे. त्यासाठी तुम्ही सर्वांनी तीर्थप्रसादाचा लाभ व भंडाऱ्याचा लाभ घ्यावा.
तर आपण अचानक या मंडळामध्ये आलेलो आहोत, त्यामुळे आपण लाईव्हच्या माध्यमातून इथे बघत आहोत की काही मुलांना सुंदर असे टी शर्टही त्यांनी दुसरं वर्ष आहे मंडळाचं तरी सुद्धा छान असा उपक्रम इथे राबवण्यात येतोय.
आणि छान असे टी शर्ट सुद्धा छापण्यात आले. खरं तर जेव्हा सुरुवात असते त्यावेळेला भरपूर अशा प्रोत्साहनाची गरज असते. तर तुम्हा सर्व नागरिकांना आपण नक्कीच आपले बदलापूर तर्फे विनंती करू की गणपती बाप्पा जे आहे आपल्या दीपाली पार्कचा राजा, याला जास्तीत जास्त तुम्ही भेट द्या, सगळ्यांनी या मंडळाला प्रोत्साहन द्या, जेणेकरून पुन्हा एकदा तिसऱ्या वर्षी गणपती बाप्पा थाटामाटात इथे आगमन झाले पाहिजे. आता या ठिकाणी आपण याला विचारण्याचा प्रयत्न करू. काय नाव तुझं?
माझं नाव निखिल शशिकांत सोनावणे.
कसं वाटतंय गणपती बाप्पा विराजमान झाले तर?
हो, खूपच चांगलं वाटलं. पहिल्या वर्षी पण मला खूप चांगलं वाटलं आणि या वर्षी पण खूप चांगलं वाटतंय.
कितवीला आहेस?
मी आता 9वीला आहे.
नववीला आहे. मग अभ्यास करून इथे कधी येतोस? रात्री वगैरे येतो, कधी येतो?
हो, म्हणजे मी पूर्ण प्रयत्न करतो की मी मंडळाला माझा टाईम देईल आणि अभ्यास पण करतो.
अभ्यास पण करतो, ते एक बहाणा आहे. गणपती बाप्पांच्या इथे आपण बघत आहोत भरपूर असे चिमुकले आहेत, एक वेगळंच हास्य आहे चेहऱ्यावरती. काय बोलणार, तुझं नाव काय?
माझं नाव हिताक्षी विजय राणे.
कितवीला जातेस?
मी सिक्स्थला आहे.
कसं वाटतंय गणपती बाप्पा विराजमान झाले?
खूप मस्त.
कोणत्या शाळेत आहेस?
ज्ञानमुद्रा विद्यालय.
तर विद्यार्थी आणि मुलांच्या चेहऱ्यावर एक अनमोल असं हास्य आहे. एक चिमुकली आपल्यासोबत आहे, ये इकडे. काय नाव तुझं बाळा?
दिशा.
रिशा, कितवीला जातेस?
पाचवीला.
बोल गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
बोला गणपती बाप्पा. तर गणपती बाप्पा मोरया म्हणत आपण आता दर्शनासाठी तुम्ही लाईव्हच्या माध्यमातून दर्शन घेतलंच आहे, तर एकदा नक्की व्हिजिट करा इथे आपला दीपाली पार्कचा राजाला दर्शनासाठी तुम्ही नक्की येऊ शकता. आवर्जून या. या मंडळाचं दुसरं वर्ष आहे, त्यांना तुमच्या प्रोत्साहनाची सुद्धा गरज आहे. तर बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह.